चंद्र भगवान की जय. पवनसूत हनुमान की जय. सद्गुरु मोतीराम महाराज की जय. गुरुवर्य मारुती महाराज की जय. श्री गणेशाय नमः. सरस्वती नमः. रामचंद्राय नमः. हरी. प्रेमाची जाती ऐसीच आहे, बोलता मागे पुढे न पाय. ऐसी कोण एक स्थिती आहे, जाणता होया तू एका.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरायूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नागेन्द्रहराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. शरदिंदु समाकार परब्रह्मस्वरूपिणी वासरापीठ निलये सरस्वती नमोस्तुते. असो श्रोते मायबापांच्या चरणारविंदी नतमस्तक होऊन कथेला प्रारंभ. हनुमंतराय आणि राजा रामचंद्र प्रभूचा संवाद होता. म्हणत होते, प्रेमाची जाती कशी असते, प्रेमामध्ये काय बोललं आणि दुष्काळामध्ये काय खाल्लं याचं मोजमाप नाही भगवंता. अशा प्रकारे दोघं एकमेकाशी संवाद साधत होते म्हणतात.
स्मरणी नाही द्वंद्व बाधा, स्मरणे नासे सकळ पदा.
बर.
हे दोन्ही द्वंद्वाची कंदा, परमानंदा पाविजे.
अहो, स्मरणामध्ये द्वंद्वाची बाधा नसते, कारण नामस्मरणाने मनामध्ये जे काही आहे ते सगळं काही निघून जाते म्हणतात. म्हणून भगवंताचं नामस्मरण केल्याने द्वंद्व बाधा मनामध्ये राहणार नाही असं सुद्धा सांगत आहे.
लवणादी सकळ समुद्र सांडोनी कुसली सुंदर, ओलांडोनी
बर.
हॅलो हॅलो.
सूर्यसागर पर्वतेंद्र नावा.
तुला काही जवळ जायचं नाही म्हणले. लवणादी सकळ असणारे समुद्र आहेत, सप्त समुद्र सप्तद्वीप ओलांडायचे आहेत आणि तितक्या लांब जाऊन पर्वत घेऊन यायचं आहे. म्हणून हे कार्य लवकरात लवकर होईल तेवढ्या लवकर आपल्याला साध्य करायचं आहे, म्हणून हनुमंताला विनंती करत होते.
पर्वताच्या उत्तर भागी दिव्य औषधी आणि वेगी, सर्वता नलसी जगी त्याही वेगी परिशेपा.
हम्म बर. आहे म्हणले पर्वताच्या उत्तर भागाला ह्या औषधी आहेत आणि त्या सुद्धा आणायला वेळ लागू देता येणार नाही. आणि कशा प्रकारे त्या औषधी आणायच्या आहेत त्याची सुद्धा मी तुला सविस्तर माहिती सांगतो, अशा प्रकारे बोलत होते.
अमल पुष्पे दैदिप्यमान, प्रभा सूर्य तेजा समान.
बर.
परमे सदा नित्य नूतन समूळ जान सुसुवार.
अरे म्हणले त्या औषधी कशा आहेत? सदा सर्व काळ असणाऱ्या फुलत राहणाऱ्या औषधी आहेत, आम्ल पुष्पे असणाऱ्या, आणि त्या औषधी तुला आणायच्या आहेत असं राजा रामचंद्र प्रभू सुषेण वैद्य हनुमंताला सांगत होते. कोण सांगत?
समुद्री मंथनी अमृत निघता दैते भांडत,
बर.
पर्वती सांडिले त्वरित औषध तेत झालिया.
अरे औषध होण्याचं कारण काय आहे म्हणले, समुद्र मंथन ज्या वेळेस झालं होतं देवदैत्यांचं त्यावेळेस त्याच्यामधून निघालेलं अमृत आणि ते अमृत देवदैत्याच्या भांडणामध्ये त्या ठिकाणी पडलेलं आहे, म्हणून तिथल्या औषधीवर औषध अमृत पडल्यामुळे त्यांना अमृत संजीवनी असं नाव प्राप्त झालेलं आहे अशा प्रकारे सांग.
हरी पुंडलिकावर हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव राजा रामचंद्र भगवान की जय.
विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय.
जेते गंधर्व राज करीती दुर्धरतयाची स्थिती, औषधी आते यत्न राखीती अहोरात्री सावध.
हो. अरे तिथली गती सुद्धा कशी आहे म्हणजे दुर्धर आहे. अहो रात्र डोळ्यामध्ये तेल घालून गंधर्व तिथं राखायला ठेवलेले आहेत. सामान्य बंगला बांधला तर आपण किती महागाचे कुत्रे आणून ठेवालो तिथं राखण करायला, मग तिथं तर अमृत संजीवनी नावाची औषधी आहे, त्याला तर राखण ठेवायलाच पाहिजे म्हणले. म्हणून तिथं जाणं काही एवढं सोपं नाही. त्या गंधर्वाचा सुद्धा काय करू द्यायचं नाही म्हणजे गंधर्वाला पत्ता लागू देता येणार नाही. म्हणून औषधी आणण्यासाठी खूप सावधगिरीने तिथे जावं लागणार आहे अशा प्रकारे सांगत होते.
तुझा आणि औषधीसी
हो.
गंधर्व मिसळती विधासी, चुकून अति अपायासी दिवे औषधीसी अनावे.
अरे तू तिथे गेल्याच्या नंतर तुला औषधी घेऊ देणार नाहीत म्हणले गंधर्व, तुझ्यासोबत युद्धाला मिसळतील, परंतु त्यांच्या सोबत युद्ध करत बसायचं नाही, त्यांची नजर चुकवायची, लगेच जायचं आणि लगेच यायचं. औषधी घेते वेळेस गंधर्व जागा होता कामा नये आणि जागे जरी झाले तरी त्यांच्या दृष्टीत तुम्ही पडता कामा नये अशा प्रकारे राजा रामचंद्र प्रभू सांगत होते.
राक्षस नष्ट मायावी कपटी छेळती माला घवी, मार्गी घालती महागोवी.
बर. हो.
ते चुकवावया अतियत्ने.
गंधर्व तर पर्वतावर गेल्याच्या नंतर तुझं छळण करतील, म्हणजे तुझ्यासोबत युद्ध करतील, परंतु तिथं जाण्याच्या अगोदर राक्षस सुद्धा तुझ्यासोबत युद्ध करतील. अति मायावी राक्षसांचा हा प्रदेश आहे. आपण इतक्या दिवस झाले तर बघतच आहोत कोणकोणत्या प्रकारे आपल्यासोबत राक्षसांनी माया केलेली आहे, आपल्यासोबत कशा प्रकारे युद्ध केलेलं आहे. म्हणून या राक्षसासोबत सुद्धा सावधगिरीने जाणं तुझ्यासाठी अति आवश्यक आहे हनुमंता. अशा प्रकारे राजा रामचंद्र प्रभू त्यांना माहिती सांगू लागले.
नाना परीच्या छळन युक्ती राक्षस छळती तर्के युक्ती ते सांडोनी मारुती शीघ्रगती परतावे.
हो, अरे म्हणलं तुझ्यासोबत काय करतील, युक्ती प्रयुक्तीने तुझ्यासोबत युद्ध करण्याचा प्रयत्न करतील. मायावी राक्षस आहेत, अनेक प्रकारची माया तुझ्यासोबत करतील, परंतु त्यांच्यासोबत युद्ध करत बसायचं नाही. आपल्याला वेळ अति कमी आहे, म्हणजे अगोदरच पोथीला सुरुवात व्हायला उशीर झालेला आहे. म्हणून आहे त्या टायमामध्ये लवकरात लवकर जाऊन औषधी घेऊन यायची आहे. जेवढा आपल्याला टाइम मिळालेला आहे ना तेवढ्याच टायमामध्ये आपला कार्यक्रम पार पाडायचा आहे, आपलं कार्य साध्य करायचं आहे, असं हनुमंताला राजा रामचंद्र प्रभू सांगू लागले.
दुरपंथाती अवधान
हो,
निमिषार्देशी कर्मुना
बरं बरं.
मनु वेगे तुझ गमान आम्ही संपूर्ण जाणतो.
अरे म्हणले एवढा लांबचा प्रवास आहे, बारा लाख चार हजार चाळीस कोस जाणं येणं, मग इतक्या लांबचा प्रवास का हळूहळू गेल्यावर जमते जमते का? नाही जमणार म्हणले. आणि तुला कसं गमन आहे तुझं, मनोवेगाचं गमन आहे, मनोजव मारुततुल्य वेगम अशा प्रकारचा तू आहेस म्हणले. म्हणून तुला या कार्यासाठी तुझी निवड केलेली आहे. लवकरात लवकर जावं तू आणि लवकरात लवकर यावं, जशी निवड केली तसं कार्य साध्य करावं, अशा प्रकारे विनंती करत होते.
तथापि मार्गाची आगणिता तुझ सांगेन कपिनाथा गमन करावयाचा संख्या तत्वता अवधारी.
हो, अरे सांगत होते आपल्या मार्गाचं गमन करायला किती कोस जायचं आणि किती कोस यायचंय हे सगळं काही संख्या म्हणजे तुला मी लिहून सांगणार आहे, कारण तुला जायला सोपं पडेल ना, इतक्या वेळामध्ये इतक्या वेळ मी जाईल म्हणून. म्हणून पुढच्या वेळेमध्ये तुला सांगतो म्हणजे किती वेळ लागणार आहे आणि किती कोस जायचं आहे ते.
तीन लक्ष दास्यते
बरं.
दहा योजनाधिक तेथे येता जाता जिगुनिते पंथ निश्चिते कर्मावा.
कमी आहे का म्हणले जाणं आणि येणं? आपल्याला इथपर्यंत यायचं म्हणलं तर किती वेळ लागते? किती दूर आहे म्हणलं तर आपण सांगतो इथंच आलो, जवळ आलो, मग एक दीड तास तरी लागते. परंतु तुला इतक्या जवळ जायचं नाही म्हणले. अगोदर सांगितल्याप्रमाणे तेवढं लांब जायचं आणि तेवढं लांब यायचं. मग काय हळूहळू गेल्यावर जमणार नाही हनुमंता, मनोवेगानं जा आणि मनोवेगानं ये आणि हे कार्य साध्य कर असं भगवंत हनुमंतरायाला विनंती करू लागले.
जवरात्र आहे मध्यान
बर,
सूर्य उदय न होता जाना औषधी घेऊन संपूर्ण शीघ्र आगमन करावे.
अरे म्हणले जोपर्यंत मध्यरात्री आहे तोपर्यंतच तू जावं आणि औषधी घेऊन याव्या. सूर्योदय होता कामा नये. जर सूर्योदय झाला तर आपल्या सगळ्या कार्याचा नाश होईल म्हणले. इथपर्यंत जे आपण आलोत त्याच्यावर सगळं पाणी फेरल्या जाईल, म्हणून तू उशीर न लावता लवकरात लवकर जा आणि लवकरात लवकर ये, हनुमंताला विनंती करत होते.
रात्री अवघी अकर्मिता
हम्म
सूर्य उदय ते न पवता
हो.
औषधी घेऊन याता कपिनाचा अवधारी.
अरे म्हणले लवकरात लवकर गेलं तर लवकर साध्य औषध मिळतील. आणि का कारण काय आहे म्हणले, जर लवकर नाही गेलास तर औषधी लुप्त होतील आणि औषध नाही मिळाल्या तर लक्ष्मणाचा जीव राहणार नाही. म्हणून माझं एवढं म्हणणं ऐक, मी काय सांगतो ते ध्यान देऊन लक्ष करून ऐक म्हणले आणि हे औषधी घेऊन येण्याचं कार्य तू कर, अशा प्रकारे राजा रामचंद्र प्रभू सांगत होते.
उदया येता दिवाकर औषधी मंद तेज समग्र होता तीन लागता क्षणमात्र न होती गोचर सर्वार्थी.
अरे म्हणले दिवस निघाला आणि तू जर तिथल्या औषधी बघायला गेलास तर काय होतील म्हणले, मंद तेज होतील, लुप्त होतील. कारण त्यांचा प्रकाश फक्त रात्रीलाच पडतो आणि त्या रात्रीलाच दिसतात. मग दिवस निघाला तर तुला त्या औषधी दिसणार नाहीत आणि औषधी जर नाही दिसल्या तर तुला ते भेटणार नाहीत आणि नाही भेटल्या तर लक्ष्मण उठणार नाही. एवढ्या कार्यावर आपल्या काय होईल म्हणजे सगळं कार्य हाताला आलेलं आपल्या हातातून जाईल. म्हणून तू उशीर न लावता लवकरात लवकर जोपर्यंत रात्र आहे तोपर्यंतच हे कार्य करावं अशी आमची विनंती आहे म्हणत होते.
आणि कबीज एक कपिनाथा तुझ मी सांगेन तत्वता.
तत्वता.
दिवाकर उदया येता कार्य सर्वता नाशेल.
अरे म्हणले मी तुला माझ्या मनातलं जे गुज आहे ते सांगतो म्हणले. दिवस जर वर आला तर म्हणले आपलं सगळं कार्य नासल्या जाईल. आपण जो एवढा अट्टहास केलेला आहे, एवढा जो इथपर्यंत यत्न केलेला आहे या राक्षसांचा समूळ नायनाट करायचा, तो सगळा काही राहून जाईल म्हणले. माझा भाऊ तर उठणारच नाही, परंतु सगळे कार्य इथपर्यंत आलेले सगळे जाग्यावर राहतील, म्हणून तू लवकरात लवकर जावं अशी आमची इच्छा आहे म्हणत होते.
ब्रह्मशक्ती शिवरद पूर्ण
बर.
उदया येता सहस्र किरण ज्यावरी घाली जे आपण त्याचा प्राण वाचना.
अरे ब्रह्मशक्तीला वरदानच तशा प्रकारचं मिळालेलं आहे म्हणले. ज्याच्यावर ब्रह्मशक्ती रात्रीला पडली आणि दिवस जर वर आला आणि औषधी जर नाही मिळाल्या त्या घावावर घालायला तर तो त्याचा प्राण वाचेल का म्हणजे वाचणार नाही, असं ब्रह्मशक्तीला वरदान आहे. म्हणून आणि आपल्या हातामध्ये थोडासा वेळ आहे म्हणजे अवधी आहे प्राण वाचवण्याकरिता, रात्र उलटलेली नाही, मग रात्र उलटायच्या अगोदर हे काम करावं असं आम्हाला वाटते. अशा प्रकारे राजा रामचंद्र प्रभू बोलत होते.
या लागे कपिनाथा
बर.
सवेग गमन करी आता स्वमित्र वाचवोनी सर्वथा श्री रघुनाथा सुख देई.
अरे म्हणले याच्यासाठीच तर आम्ही तुला इतक्या वेळची विनंती करीत आहोत आणि एवढं आमचं कार्य करावं, राजा रामचंद्र प्रभूंना तुम्ही सुखी करावं अशी आमची इच्छा आहे, म्हणून तुम्ही लवकरात लवकर इथून प्रयाण करावं असं आम्हाला वाटते. अशा प्रकारे बोलत होते.
राजा सुग्रीव आपण प्रार्थिता झाला वायू नंदन शीघ्र करोनी प्रायण बंधू लक्ष्मण उठवावा.
अहो सुग्रीव राजा सुद्धा म्हणत होते तुम्ही लवकरात लवकर जा हनुमंता आणि लक्ष्मण दादाचा प्राण वाचवा, एवढी विनंती आमची तुम्ही मान्य करावी अशी आमची इच्छा आहे. अशा प्रकारे सुग्रीव राजा सुद्धा हनुमंतरायाची प्रार्थना करत होते.
वडील सकळ वानरास तो जामवंत बोले सुरस अनुनी द्रोणांग्रीस सुबंधुस वाचवी.
सुग्रीव राजा तर बोलतच होते, परंतु सगळ्यामध्ये ज्येष्ठ असणारे, युद्धामध्ये सगळ्यांना मार्गदर्शन करणारे जांबुवंत काका सुद्धा हनुमंतरायाची विनंती करत होते की तुम्ही जावं, सगळ्यांची इच्छा पूर्ण करावी, लक्ष्मणजींचा प्राण वाचवावा, अशा प्रकारे विनंती आता जांबुवंत काका सुद्धा हनुमंतरायाची करू लागले म्हणतात.
अंगद इव राजा जोका बोलोनी अति नेटका तो विनवित से देखा कपिनायका दरे.
ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी सगळे येऊ देत झाले म्हणतात, परंतु सगळ्यामध्ये लहान असणारा अंगद, युवराज अंगद सुद्धा हनुमंतरायाची विनंती करत होते, ए कपिनायका, तुम्ही आमची विनंती मान्य करा, लक्ष्मण दादाचा प्राण वाचवण्यासाठी वल्ली आणायला जा, अशी आमची तुम्हाला प्रार्थना आहे. अशा प्रकारे ज्या अंगद सुद्धा विनंती करू लागले.
तुझे नि सकळ दुस्तर तरलो आम्ही वानर तो तुझा उपकार केवी सांगू समग्र हनुमंता.
छोटासा अंगद बोलत होता, अरे म्हणले आम्ही वानर जाती आहोत, पाला खाणारे आहोत, परंतु तुझ्यामुळे आम्ही तरल्या गेलेलो आहोत. ह्या भवदुस्तर नदीमधून तुम्ही आम्हाला पार केलेला आहे. राम रा-, राजा रामचंद्र प्रभूचं दर्शन तुमच्यामुळे आम्हाला घडलेलं आहे. सगळं काही सहाय्य यामध्ये तुम्ही आम्हाला केलेलं आहे, म्हणून एवढं हे कार्य सुद्धा तुम्ही करावं अशी आमची इच्छा आहे, असं अंगद राजा सुद्धा बोलत होते.
अति संकटी दुर्गमी तुवा वाचविलो आम्ही आम्हा सकळा तुती स्वामी बहुवाचा मी किती बोलो.
अहो म्हणले आम्हाला नाना संकटातून अतिदुर्गम, ज्यावेळी आमचे प्राण जावेत अशा संकटामधून तुम्ही आम्हाला वाचवलेलं आहे. तुमचे उपकार तोंडाने किती बोलावं म्हणले. अहो लिहायला गेलं तर सरस्वती माता सुद्धा श्रम पावतील एवढे तुमचे आमच्यावर उपकार आहेत, म्हणून माझ्या वाचेने तुमचे उपकार वर्णन करणं अशक्य आहे. म्हणून हनुमंतराया तुम्ही हा सुद्धा आमच्यावर उपकार करावा, एवढे तर केलेलेच आहेत, मग एवढ्यामध्ये सुद्धा आम्हाला आमच्यावर तुमचे उपकार असावेत, लक्ष्मण दादा उठावेत अशी आमची इच्छा आहे, असं अंगद बोलत होते.
आता सकळा ताचे सार ऐके कपिंद्रा साचार प्राण त्यागिता स्वमित्र सर्व संहार होईल.
अहो म्हणले आता ऐका सगळं म्हणले काय काय होईल ते. जर लक्ष्मण दादा एकटे मेले तर सगळ्याचा संहार व्हायला वेळ लागणार नाही. सगळे आपल्या प्राणाचा त्याग करतील. कोण कोण मरतील आणि कोण कोण आपला प्राण त्याग करतील, कोण कोण राहणार नाही, अशा प्रकारे पुढच्या ओळीमध्ये सांगत होते.
न देखता लक्ष्मण राम तत्काल सोडील प्राण त्या सवे सुग्रीव जाण देईल प्राण तत्वता.
बर सोडील प्राण. अहो म्हणले लक्ष्मण दादा जर प्राण नाही वाचला, लक्ष्मण दादा जर वारले मेले गेले तर राजा रामचंद्र प्रभू क्षणभर सुद्धा आपला प्राण ठेवणार नाहीत. म्हणजे आपल्या भावा वाचून त्यांना जगणं अशक्य आहे. मग हे जर मेले तर सुग्रीव राजा राहतील का? राहणार नाहीत म्हणले. म्हणून मग सुग्रीव राजा जर नाही राहिले तर पुढचे सुद्धा राहणार नाहीत असं सांगत होते.
राम सुग्रीवा पाठी बिभीषण नराय सृष्टी यरवा नरकाय गोष्टी सकळ सृष्टी आकांता.
बर अहो एक लक्ष्मण दादा मेले तर राजा रामचंद्र प्रभू मरतील, ते मेले तर सुग्रीव जातील आणि सुग्रीव महाराज गेले तर बिभीषण सुद्धा आपला प्राण ठेवणार नाही. कारण भावाचं देव होतं ना, भाऊ वाचू देईल का त्याला? वाचू देणार नाहीत. कारण राजा रामचंद्र प्रभूने त्यांना शरणागत दिलेली आहे, त्यांना आपल्या जवळ केलेलं आहे, म्हणून बिभीषण इतके दिवस वाचल्या गेले होते. आणि ते जर मेले तर म्हणजे हे आपोआप आपला प्राण त्याग करतील. म्हणून एवढा अनर्थ जर वाचवायचा असेल तर तुम्हाला औषधी आणाव्या लागतील असं अंगद बोलत होते.
ऐकता ती सीता सुंदर
बर
न लागता निमिष मात्र सवेग त्यागील शरीर अनर्थ थोर होईल.
मात्र अहो एवढे तर मरतीलच, परंतु सहा महिने झाले त्या अशोक वाटिकेमध्ये राक्षसनीच्या पहाऱ्यामध्ये राहिलेले सीता आई साहेब आपले मालक गेले म्हणल्याच्या नंतर एक क्षणभर सुद्धा राहणार नाहीत. कारण कुंकाच्या माघाऱ्या कोणाला राव वाटते का? आणि कोणाची वाट बघत बसले आहेत म्हणले, तुमची वाट सहा महिने झाले तिथे बघत बसले आहेत, आता माझे मालक येतील, मला यांच्या बंदीतून सोडून नेतील आणि जर तुम्ही या ठिकाणी असं जर केलं आणि राजा रामचंद्र प्रभू जर नाही राहिले तर त्या कोणाची वाट बघतील? त्या सुद्धा दुसऱ्यांची वाट बघणार नाहीत, आपल्या प्राणाचा त्याग करतील, आपला प्राण ठेवणार नाहीत. हा एवढा अनर्थ होणार आहे. मग हा अनर्थ जर वाचवायचा असेल तर तुम्ही शांत बसू नका, लवकरात लवकर जा असं अंगद बोलत होते.
भर शस्त्र गुण ऐकता प्राण सांडितील सर्वथा, ऐकता तिथी माथा प्राण तत्वता न राखिती.
अहो हे तर जातीलच म्हणले, परंतु सध्या ज्यांच्या हातावर राजा रामचंद्र प्रभूने आपल्या अयोध्येचा राज्यकारभार सोडलेला आहे असे भरत दादा नंदीग्राम मध्ये किती दिवस झालं वाट बघत आहे, तेरा तेरा वर्ष सहा महिने होऊन गेले. मग तेव्हापासून माझा भाऊ येईल मला भेटेल म्हणून ते तिथंच थांबलेले आहेत म्हणजे. आणि तिकडे अयोध्येमध्ये शत्रुघ्न दादा सुद्धा आहेत, तिन्ही माता आहेत, आपलं बाळ आपली सून दोन मुलं गेल्याच्या नंतर कोण्या माईला राव वाटेल? आपण तर म्हातारे आपले तरणे बांड आपले लेकरं आपले देखत गेले म्हणून त्या सुद्धा प्राण सोडतील. म्हणून त्यांचा सगळ्यांचा जर प्राण वाचवायचा असेल तर हे कार्य आपल्याला करणं अनिवार्य आहे असं अंगदराज बोलत होते.
आकांत होईल अयोध्येसी,
बरं बरं
आकांत सकळ लोकासी,
हो,
आकांत देवदानवा सकळ सृष्टीसी आकांत.
हा अनर्थ काही एका ठिकाणी इथंच होणार नाही म्हणजे हा अनर्थ सगळ्या सृष्टीमध्ये होणार. कसं जन आकाश आकाश पाताळ पृथ्वी या तिन्ही तळामध्ये अंकात होणार. देव दानव सुद्धा अंकात करतील, कारण देवांकडचा राजा गेला, देवांचा सगळा सहाय्यक होणारा राजा गेला म्हणून देव रडतील आणि आम्ही जिंकलो म्हणून राक्षस हसून अंकात करतील. अशा प्रकारे सगळीकडून अंकात होईल. मग हा जर थांबवायचा असेल अनर्थ तर आपल्याला हे कार्य करणं गरजेचं आहे, म्हणून आपण आता थांबता कामा नये असं अंगद बोलत होते.
बांधवडी सोडील कोणा, वधील कोणा रावणा, देव कार्य न साधे पूर्ण, येऊन येऊन मांडेल.
अरे म्हणले किती कार्य पुढे राहिलेत करायचे सगळे, कारण रावण मरायचा राहिलेला आहे, रावणाला कोण मारणार आहे? आणि काही राक्षस राहिलेले आहेत म्हणले. आणि देवांची बांधवडी सोडायची आहे, नवग्रहाच्या पायातली बेडी काढायची आहे. कार्य काय सोपे नाहीत, साधे नाहीत आणि कमी नाहीत. एवढे कार्य करण्यासाठी लक्ष्मण आणि राजा रामचंद्र प्रभू राहणं गरजेचं आहे, म्हणून लक्ष्मण दादाचा प्राण वाचवणं गरजेचं आहे. पण आता हे कार्य आपण लवकरात लवकर पूर्ण पाडावं असं अंगद बोलत होते.
या लागी गा कपी नंदना वीरसुर सर्वज्ञा औषधी आणूनी लक्ष्मणा जीवदाना होई दाता.
हो. अरे एवढा मी बोलत आहे, हे काय खोट्यासाठी बोलत आहे का? म्हणून सगळं कार्य लक्षात आणायचं, याच्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर जायचं, औषधी घेऊन यायचं, लक्ष्मण दादाचा प्राण वाचवायचा आहे. हे किती वेळा सांगणं गरजेचं नाही म्हणजे तुम्ही लवकरात लवकर निघा असं अंगद बोलत होते.
इतके बोलत अंगद वीर सकळ वानराचा भार ऐकून या श्री रामचंद्र
हो हो बर.
काय उतर बोलत.
अहो एवढे सगळे वानर बोलले, सगळे राजे बोलले, महाराजे बोलले, इतका वेळ राजा रामचंद्र प्रभू गपचूप होते म्हणले. आता काय बोलत होते आणि हनुमंतराय काय उत्तर देत होते ते ऐका.
कपिकुळ पंचानना ऐके हनुमंता सर्वज्ञा भात भिक्षेची दाना या लागी जाण शरण तुझ आलो.
बर हो. राजा रामचंद्र प्रभू जगाचा चालक मालक पालक होता म्हणले, परंतु आपल्या भावासाठी हनुमंतरायासमोर पदर पसरून भावाच्या प्राणाची भीक मागून काय बोलत होते?
लक्ष्मणाचे जीवदान
बर.
तुझ भिक्षा मागू आलो जाण सर्वता प्राण मुक न होणे बंधू जीवदान मज देई.
अरे म्हणले हनुमंतराया, माझ्या भावाच्या प्राणाची भीक मी तुझ्याकडे मागत आहे, परंतु तू आपला मुख पराड करू नको, आपला माझी विनंती तू मान्य कर. अशा प्रकारे राजा रामचंद्र प्रभू आता हनुमंतरायाची प्रार्थना करायला सुरुवात करत होते.
वनी एकला एकानाथ
हो
लक्ष्मणे विन झालो येथ आम जीवदाता कपिनाथ तू आसनात करावे.
बरोबर. अरे माझ्या लक्ष्मणा वाचून मी या वनामध्ये कसा झालो आहे म्हणजे अनाथ झालो आहे, एकटा एकटा दिसत आहे म्हणजे माझ्या भावाचा प्राण वाचवावा तू आणि आम्हाला सनात करावं, माझ्या भावाच्या प्राणाची भीक माझ्या पदरात तू द्यावी. हनुमंतराया मी तुला विनंती करतो रे, असं राजा रामचंद्र प्रभू हनुमंतरायाची करुणा भाकत होते.
वाचली या लक्ष्मण आम्ही बंधू चौघे जण, पाचवा हनुमंत आपण निश्चय जाण भाक माझी.
अरे म्हणले, आम्ही चौघ जण भाऊ आहोत आणि जर माझा लक्ष्मण जर वाचला तर आपण पाच जण भाऊ होऊ. आमचा पाचवा बंधू म्हणून मी तुला मानतो, परंतु माझी एवढी विनंती तू मान्य कर, माझ्या भावाचा प्राण वाचव, माझ्या प्राणा भावाच्या प्राणाची भीक मला दे. अशा प्रकारे हनुमंतरायाची विनंती राजा रामचंद्र प्रभू करू लागले.
पाच मिळता एके ठाई, रणयुद्धाचा पाडकाई, रावणाचे भय नाही घाई ठाई निमेल.
अरे म्हणले, आपण जर पाच जण झालो तर युद्धामध्ये आपला विजय प्राप्त होईल, कारण पाच जर ज्ञानेंद्रिय कर्मेंद्रिय जर एके ठिकाणी आले आणि जर आपल्या मनानं आपल्याला साथ दिली तर आपण अहंकारी रूपी मार रावणाला मारायला वेळ लागणार नाही म्हणजे आणि लागणार सुद्धा नाही. म्हणून आपण त्या रावणावर विजय नक्की प्राप्त करू शकतो. अशा प्रकारे राजा रामचंद्र प्रभू हनुमंतरायाला बोलत होते.
पुंडलिकावर हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव राजा रामचंद्र भगवान, पवन सुत हनुमान की जय, सद्गुरु मोतीराम महाराज की जय, गुरुवर्य मारुती महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तुकाराम की जय. जय.